Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
म्हणजे 150+ लोड आहे आपल्याला.
हो, पण रामा ॲग्रोटेकमुळं काय आलं म्हणजे आपल्याला समाधान वाटतंय काम करायला.
की रेस्टमध्ये काम केल्यानंतर किती सेटिंग आलं तर सरासरी 250 फळांपर्यंत चांगलं सेटिंग आहे. आणि नमस्कार, रामकृष्ण हरी.
नमस्कार.
सर्व शेतकरी मित्रांचे आपल्या Rama Agrotech या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. तर आज आपण ज्या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये उभे, तर बऱ्याच शेतकरी मित्रांच्या आपल्याला काही कमेंट होत्या की जो आपण या व्हिडिओचा, ही आता डाळिंबाची बाग आपल्याला ओळखीची, हिचा आपण विश्रांती अवस्थेमध्ये रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरून आपण याचा एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर बरेच आपल्याला शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या की त्याचा दुसरा भाग, त्याच्या पुढची काय स्टेज आहे, काय ग्रोथ आहे, काय कंडिशन आहे. तर त्या सर्व शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव आज आपण या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण शेतकरी मित्रांची ओळख करून घेऊया. नमस्कार, आपला परिचय द्या शेतकरी मित्रांना.
नमस्कार. संजय कारभारे गाडे, तालुका सावरगाव, जिल्हा अहिल्यानगर.
सावरगाव तळ, संगमनेर तालुका, जिल्हा अहिल्यानगर.
हो.
तर आता मला सांगा, आपण रेस्ट पिरियडमध्ये आपण याचा व्हिडिओ बनवलेला होताच, बरोबर आहे?
हो, बनवलेलं आहे ना.
तर रेस्ट पिरियड नंतर आपण पानगळीनंतर याचं कसं शेड्यूल पुढे चालू केलेलं आहे?
जसं रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल आहे, सृष्टी समृद्धी, बाकी आहे त्यांचं शेड्यूलनुसारच आपण फॉलो केले पूर्ण.
अच्छा अच्छा. पानगळीनंतर आता किती महिने झाले, म्हणजे किती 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 पुढं आला स्टेज पानगळी?
2 महिने झाले आपल्याला.
60 दिवसांचा प्लॉट आता झालेला आहे.
हो, 60 दिवसात.
तर याच्यामध्ये आपण सुरुवातीच्या काळापासून बायोसमृद्धी, त्यानंतर बायोसृष्टी, रूट मॅजिक याचे जे डोस आहे हे साधारणपणे आठवड्याच्या अंतरात आपण रिपीट केलेले.
बायोसृष्टी, रूट मॅजिक. हो, दर 10 दिवसाच्या अंतराने.
10 दिवस किती किती दिलेले आपण?
हो,
10-10 लिटर, 10 लिटर समृद्धी दिलेले, 10 लिटर सृष्टी दिलेले आणि 1 किलो आपण रूट मॅजिक दिलेले.
हा 10-10 लिटर दिलेलं. हो,
असे साधारणपणे आपले 4 डोस झालेले.
4 डोस गेले.
तर आपल्याला काय बदल वाटले त्याच्यामध्ये, फरक?
नाही, सेटिंग झालं लवकर.
पहिल्या डोस दिल्यानंतर तुम्हाला एकंदरीत काय बदल दिसला बस सुरुवातीला?
कॅनॉपी नाही, मी आता रेस्टपासून फॉलो करतो, त्याच्यामुळं मला माहिती बदल काय होतोय काय नाही.
बरोबर.
खूप चेंजेस आहे ना.
म्हणजे आता जर सरासरी किती लोड असेल सर?
साधारण आहे 150-200च्या आसपास फळं आहेत.
म्हणजे 150+ लोड आहे आपल्याला.
हो,
आणि म्हणजे सर्व बागेमध्ये शेतकरी मित्रांनो जे शेड्यूल वापरलेलं रेस्टमध्ये, फ्लावरिंग आणि सेटिंगला कुठलाच त्रास झालेला नाही आपल्याला.
नाही नाही, सुरुवातीला नर आले होते पण ते ड्रॉप होऊन ऑटोमॅटिक सेटिंग होऊन गेलं, लक्षात पण नाही आलं.
हां, नर फुल आलं ते ड्रॉप झालं, नंतर मादी फुल आलं ते पण सेटिंग होऊन गेले.
हां, सेटिंग होऊन गेलं.
आणि सेटिंग पिरियडमध्ये आपण निमकरणचे स्प्रे पण दिलेले आता दोन, बरोबर आहे.
हो, निमकरण स्प्रे मी दर 8 दिवसाला देतोच.
तर साधारणपणे जे आपण आता दुसऱ्या भागाचं जे शूट करतोय तर याच्यामध्ये आपण जे औषधं वापरतोय, बाकीचे फवारे आपले किती कमी झाले सर?
हां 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 हां. खूप कमी आहे ना माझ्या मते. फंगीसाईड माझ्या एक वापरले मला आतापर्यंत मला वाटतं.
60 दिवसामध्ये एक.
हो, 60 दिवसामध्ये.
पण आपण त्याला जे ऑप्शन आहे निमकरंज कापूर हे 8 दिवसाला देतोय, त्याचा फायदा म्हणजे आपल्याला कुठल्याही प्रकारचं आपल्याला आता म्हणजे रोगच नाही, खरडा नाही, काही नाही, आणि जे स्ट्रोक आपल्याला एकदम चांगला मिळालेला आहे.
हो, 8 दिवसाला देतोच. नाही नाही, कुठला नाही, रोग नाही, काय नाही. हो हो
आणि आता आपलं दुसरं पीक आहे, बरोबर आहे.
हो, दुसरं पीक आहे.
रेस्टमध्ये नियोजन केल्यानंतर दुसऱ्या पिकाला साधारणपणे 60 दिवसात आपले 150च्या वरती फळांचं सेटिंग आहे, तर मॅक्झिमम 200 225पर्यंत आपलं बाग सेटिंग झालेलं आहे.
हो हो, बरोबर.
आणि बाकीचे जी कंडिशन आहे आता वातावरणाचा विचार आपल्याकडे भरपूर टेम्परेचर आहे,
टेम्परेचर एकदम हाय, त्याचं काय ट्रेसमध्ये नाही झाड पण एकदम हेल्दी.
बरोबर आहे. आणि आता रेस्टमध्ये नियोजन का करायचं याच्याविषयी तुम्ही थोडं सांगा.
नाही, रेस्टमध्ये का करायचं, कारण स्टोरेज फार महत्त्वाचं असतं.
बरोबर आहे,
म्हणजे शेतकरी काय करतात, एकदम पानगळ करणार, मग तिथून पुढं काम चालू करणार, त्याच्यामुळं भरपूर अडचणी निर्माण होतात.
बरोबर आहे. अडचणी म्हणजे काय होतं, आधीच्या बहारामध्ये आपण जे माल उत्पन्न घेतलेलं असतं त्याच्यामध्ये झाडाची जवळजवळ मॅक्झिमम एनर्जी लॉस होऊन जाते.
सेटिंगला अडचण येते. हा, विकनेस होतो. हो, वीक वीक होऊन जातो.
आणि जो मध्ये डाळिंबाचा आपल्याला 2-3 महिन्याचा जो पिरियड मिळतो त्याच्यामध्ये आपण ती एनर्जी परत भरून काढायची असते.
बरोबर, नक्की नक्की.
मग ह्या सिस्टमनं जर पुढं गेले तर बाग भरपूर वर्ष टिकू शकते.
नाही, मी द्राक्षावर काम केलेलं आहे ना, त्याच्यामुळं मला माहिती आहे आधी काम करावं लागतं, नाही तर द्राक्ष येतच नाही त्याला.
बरोबर
भरपूर शेतकऱ्यांना द्राक्षाच्या माहीत असेल, करणाऱ्या शेतकऱ्यांना, पण आधी जर तुम्ही काम नाही केलं तर घडच नाही निघत त्याला.
बरोबर बरोबर, हो हो हो, बरोबर आहे.
मग तेच मी फॉलो करून मी आता डाळिंबावर तेच काम करतोय.
आणि जे सेटिंग झालंय सर, सरासरी आपली 50 ग्रॅमच्या वरती साईज तर निघालेली, सरासरी 50 ग्रॅम आपल्याला साईज पण चांगली वाटते.
हो, आहे ना. बघा ना तुम्ही, म्हणजे एक सारखेपणा आहे, व्हेरिएशन नाही खूप पुढे जास्त.
आणि कॅनॉपी बघा, वरती बघितलं तर तुम्हाला सगळं जाड काडीला आपल्याला फळं दिसतात. इथं बघा तुम्ही काडीची क्वालिटी बघा, काटे, कॅनॉपीची संख्या आणि फळं हे एकदम सुटसुटीत आहे आणि लोड पण आपल्याला त्याचा चांगला आहे. आता आत्ताच वजन इतकं आहे की ते फांद्या आपल्या झुकायला लागलेले आहे,
तर मी डबल तार लावलेली आहे त्याला.
डबल तारीवरती त्याचा लोड दिसतोय आपल्याला.
मी शेतकऱ्यांनी कसं आहे, विश्रांतीच्या काळामध्ये ना व्यवस्थित प्रॉपर नियोजन केलं पाहिजे, काम केलं पाहिजे अन्न व्यवस्थापनावर, तरच तुम्ही सेटिंगच्या काळात तुम्हाला अडचण कमी होईल. आणि सेटिंग नंतर पण असं नाही का मग आधी विश्रांतीत काम केलं मग पुढे नाही करायचं, पुढे पण एकदम प्रॉपर त्याला NPK काय पाहिजे खालून, म्हणजे खाली जमिनीतून काम केलं पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर.
मला सांगायचं तात्पर्य, लोक काय करतात, वरून काम करतात.
बरोबर, ते आहे. आणि सर्वात महत्त्वाचे सेटिंग आणि जे फ्लावरिंग आहे याला अडचणी ज्या येतात ना त्या रेस्टमध्ये काम न केल्यामुळेच.
हो, रेस्टमध्ये काम न केल्यामुळे 100%.
बरोबर. आणि तुम्ही समजा डाळिंबाची पानगळ करून आणि त्यानंतर जर शेड्यूल चालू केलं तर तुम्हाला सेटिंगचा पिरियड पण लांबतो तुमचा.
हो, लांबणार साहजिक आहे.
आणि मग जे 5-6 महिन्याचं जे पीक आहे ते फार 7-8 महिन्यापर्यंत आपले 2 महिने एक्स्ट्रा जातात त्याच्यामध्ये.
बरोबर बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, आपल्याला रेस्टमध्ये नियोजन नसल्यामुळं झाडाची एनर्जी तितक्या प्रमाणात लगेच भरून नाही येत.
नाही येत.
बरोबर आहे की नाही? ते फार महत्त्वाचं आहे, कारण तिथून लगेच स्प्रेड चालू होतो, फ्लावरिंग नंतर सेटिंग नंतर पुढं कंटिन्यू साईज, आणि त्याच्यामध्ये मग झाड त्याचा जो ग्रोथ आहे तो ते रुटीनलाच भरून काढणार आहे, त्याला एक्सेस काही मिळणार नाही.
रिकव्हरी होण्यासाठी त्याला द्यायलाच लागणार काहीतरी.
त्याला त्याला एक्सेस मिळण्यासाठी आपल्याला रेस्टमध्ये काम करणं गरजेचं आहे.
बरोबर.
आता आपण जे बायोसमृद्धी, बायोसृष्टी, त्यानंतर निमकरंज असेल, रूट मॅजिक, आपण रेस्टमध्ये याचा जवळजवळ 5-6 वेळेस वापर केलेला आहे शेड्यूलनुसार.
100%. रूट मॅजिक. हो हो, 5-6 वेळा वापर केला. हो, कंटिन्यू चालू आहे.
आपला रितसर कंटिन्यू चालू आहे. त्याचा जो आपल्याला एकंदरीत आपल्याला म्हणजे उष्णतेमध्ये ट्रेस नाही झाडावरती. दुसरी गोष्ट, आपली साईज युनिफॉर्म आहे आणि आपल्याला एकदम का फार टेन्शन फ्री वातावरणामध्ये सुद्धा 150च्या प्लस आणि फार 225-250पर्यंत आपल्याला लोड झालेला आहे.
रूट मॅजिक तर माझं जर 4 दिवसाला 250 ग्रॅम चालू आहे खालून पाण्यातून.
आणि या प्लॉटचं वैशिष्ट्य असं आहे, प्रत्येक पाणी देताना जे 2-3 दिवसाड 2 दिवसाड पाणी चालू आहे त्याला रूट मॅजिक 500 ग्रॅम ही कंटिन्यू चालू आहे. त्याचा रिझल्ट म्हणजे आपल्याला पूर्ण बाग पूर्ण
अपटेकिंगला चांगल्यापैकी रिझल्ट आहे.
हो
पूर्ण हेल्दी आहे. आणि काही जे कमजोर झाडं जे होते ते पण आपले एकदम सदृढ झालेले.
हो हो.
आणि बुरशी नावाचा प्रकार इथं काहीच नाही, मर रोग नाही, आणि आपटेक एकदम जबरदस्त चालू आहे.
नाही, मर रोग बुरशी नाही, अजिबात नाही काहीच. प्रॉपर एकदम.
तुम्हाला तुमच्या ह्या बागेमध्ये रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनांचा म्हणजे काय फायदा आणि कितपत फायदा झाला आणि त्याच्यामध्ये तुमच्या मेहनतीमध्ये आणि पैशामध्ये काय बचत झाली?
हो, मेहनत करायला तर मेहनत सगळ्या याला करावं लागते.
करावंच लागते, तिथं विषयच नाही.
बरोबर.
मेहनतीशिवाय कुठलं किती भारी सोडलं तरी मेहनत करावीच लागते.
हो, कुठलं मेहनत करावं लागते. पण रामा ॲग्रोटेकमुळं काय आलं म्हणजे आपल्याला समाधान वाटतंय काम करायला.
हां हां,
झाड झाड म्हणजे झाडाची हेल्थ पण चांगली आहे. आणि तुम्ही केमिकलचा जास्त यूज केला तर मग नाही, मग त्यात प्रॉपर काम नाही करता येत.
एक समस्या सोडवायला आपण 4 समस्या अजून वाढतात, त्याच्यावरती त्या रिकवर करायला परत खर्च वाढतो.
एक <clears throat> चार सम खर्च जास्त वाढून जातो. खर्च याच्यात आहे नाही असं नाही, पण या खर्चाचं समाधान आहे.
वेगळं आहे.
पण सर्वात महत्त्वाचं, आतापर्यंत
आपला हा खर्च आहे हा जमिनीवर आहे,
हो, जमिनीवर खर्च आहे.
आपण
जमिनीला पोषण दिलं का?
बरोबर.
झाड आणि मातीलाच
माझा वरून फार कमी खर्च आहे सर. माझा खाली जमिनीवर फार फार जास्त खर्च आहे.
हां, खर्च जास्त, बरोबर.
म्हणजे साधारणपणे आपण 10% वरती खर्च, 90% आपण जमिनीतच करतोय, त्याचेच हे बेनिफिट दिसतात.
हो, 90% खाली खर्च आहे
तर शेतकरी मित्रांनो, आपण आता या प्लॉटचा भाग 2 आपण शूट केलेला आहे, म्हणजे जी फ्लावरिंग सेटिंगची कंडिशन होती या अवस्थेमध्ये. तर आता या शेड्यूलमध्ये शेतकऱ्यांनी इथं रूट मॅजिक, बायोसमृद्धी आणि बायोसृष्टी हे प्रॉडक्ट बाकी कंटिन्यू चालू आहे. आणि या स्टेजमध्ये आतापर्यंत 4 डोस आपले झालेले, आणि 4 डोसमध्ये आपल्याला ग्रोथ पण चांगला आहे.
गेलेले.
आणि सर्वात महत्त्वाचं मॅक्झिमम जे लक्ष आहे हे जमिनीवरती आपटे म्हणजे जमिनीत जास्त प्रॉडक्ट दिलेले आणि रोगावरती वरती खर्च फार कमी केलेला आहे, पण त्याच्यामध्ये वैशिष्ट्य असं आहे की निमकरंज भीमसेनी कापूर जो फॉर्म्युलेशन आहे दर आठवड्याला ते कंटिन्यू चालू आहे. त्यामुळे सध्या तरी कुठल्याही प्रकारचा हो कुठल्याही प्रकारचा रोग नाही.
एव्हरी फ्रायडे, प्रत्येक शुक्रवारी माझा स्प्रे जातोच, कालच गेला.
तर आपण आता जे भाग 2 शूट केला तर आपल्याला किती सेटिंग मिळालं, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की रेस्टमध्ये काम केल्यानंतर किती सेटिंग आलं, तर सरासरी 250 फळांपर्यंत चांगलं सेटिंग आहे आणि युनिफॉर्म साईज आहे. तर यापुढील कालावधीमध्ये सुद्धा आपण याचे काय पुढं जसे स्टेजनुसार त्यामध्ये डेव्हलपमेंट होत जाईल त्यानुसार आपण त्याचे अजून 1 ते 2 शूट नक्कीच घेणार आहोत. तर सांगण्याचा उद्देश, सर्वात महत्त्वाचा प्रश्न सर, 1 ते 2 ट्रीटमेंट वापरणं योग्य की पूर्ण शेड्यूल फॉलो करणं योग्य?
नाही नाही, शेड्यूल फॉलो केलंच तुम्हाला प्रॉपर रिझल्ट मिळाला, नाही तर मग असं करू पण नका. मग मध्ये तुम्हाला करायचं असेल एकदा दोनदा
बरोबर.
याचा फायदा बेनिफिट पाहिजे तितके.
तर करूच नका तुम्ही, बेनिफिट नाही तुम्हाला.
बरोबर.
प्रॉपर करायला लागेल, नियोजन करावं लागेल त्याचं, पूर्ण यूज करावं लागेल.
नाही मग अशा वेळेस काय होतं, शेतकरी 1-2 वेळेस आपले प्रॉडक्ट वापरतो, अदर ट्रीटमेंटमध्ये त्यांना फेल्युअर आलं की ते आपल्याला दोष देतात.
हो बरोबर.
पण तसं जर होऊन द्यायचं नसेल तर आपलं शेड्यूल कंटिन्यूच केलं पाहिजे, तुम्हाला बेनिफिट 100% येणार.
नाही, तुम्हाला एक दोन वेळा वापरायचं असेल तर करूच नका, मी सरळ ह्या मताचा आहे.
म्हणजे तुम्ही केमिकलवर भरमसाठ खर्च करून शाश्वत उत्पादन येईल याची गॅरंटी नाही, पण रामा ॲग्रोटेकचं जर शेड्यूल फॉलो केलं तर निश्चित तुम्ही सक्सेस होणार, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही.
नाही नाही, हो.
रामकृष्ण हरी, तुम्ही चांगली माहिती
धन्यवाद सर.
रामकृष्ण हरी.
दिली आणि आपण भाग 2 पण चांगल्या पद्धतीनं शूट केलेला आहे. आणि आता याचा जो भाग 3 असेल आपला, हा हार्वेस्टिंगमध्ये आपण शूट करणार आहे. त्यावेळेस आपल्याला किती साईज मिळाली, किती टनेज मिळालं आणि ते उत्पादन घेऊन पण आपले झाडं कसे हेल्दी राहिले हे आपल्याला ते तिसऱ्या शूटमध्ये बघायला मिळेल. तर डाळिंब या प्लॉटमधील पण आपल्याला पुढील शूट बघण्यासाठी आणि इतरही शेतकरी मित्रांचे अनुभव आपल्याला बघण्यासाठी आपला जो Rama Agrotech YouTube channel आहे तो चॅनल तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करावा आणि येणारे व्हिडिओ, प्रत्येक व्हिडिओ बघत जावे, ज्यातून आपल्याला गाईडलाईन्स काही मिळतात, काही आपल्याला जे चेंजेस करता येतील त्याची पण माहिती आपल्याला वेळोवेळी मिळत जाते. तर आपल्याला पण आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये जर पिकांविषयी काही मार्गदर्शन घ्यायचं असेल, कुठली समस्या येत असेल तर तुम्ही मला निश्चित संपर्क करू शकता. मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी विजय कानवडे, श्री साई कृषी सेवा केंद्र निमज या फर्मच्या माध्यमातून आपण वेळोवेळी शेतकऱ्यांना प्लॉटवरती जाऊन व्हिजिट करत असतो. त्यानंतर प्रत्यक्ष काय आपल्याला गरज आहे त्याचं शेड्यूल देत असतो. तर माझा मोबाईल नंबर पण मी आता व्हिडिओमध्ये देत आहे, 7745867463. तर भेटूया शेतकरी मित्रांनो या प्लॉटच्या आपल्याला पुढील भागामध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.